नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. ज्येष्ठ पत्रकार, मार्मिकचे माजी कार्यकारी संपादक श्री पंढरीनाथ सावंत यांचं आज पहाटे त्यांच्या राहत्या घरी झोपेतच निधन झालंय. वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दिग्विजय मिल पत्रा चाळ, लालबाग येथून दुपारनंतर त्यांची अंत्ययात्रा काढण्यात येईल, असे त्यांचे चिरंजीव श्रीनिवास सावंत यांनी सांगितलंय. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय मंत्रालय यांचा लोकमान्य टिळक जीवनगौरव पुरस्कार तसेच मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचा कृपा सामक जीवन गौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला होता. कोणत्याही आमिषाला बळी न पडणाऱ्या एक परखड पत्रकाराला आपण मुकलो आहोत. प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू म्हणून त्यांना ओळखलं जात होते. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि त्यांच्या परिवारांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो. आपण त्यांच्या कुटुंबांच्या दुःखात सहभागी आहोत, असं देखील पत्रकारांनी यावेळी म्हटलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.